आपण हॉटेल व रेस्टॉरंटमध्ये पनीर मसाला बरेच वेळा खाल्लेला आहे, त्याची चव खूप सुंदर असते. पण आपण सारखं सारखं तर हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही काही कारणांमुळं, त्याच्यामुळं म्हटलं पनीर मसाला आज आपण घरीच बनवावा. तर मी ही रेसिपी बनवली, इतकी चविष्ट आणि स्वादिष्ट अप्रतिम झाली, माझ्या घरातल्यांना खूप आवडली, म्हणून मी ही रेसिपी शेअर केली. सुरुवातीला मी इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल थोडं गरम झालं आहे, आपण त्याच्यात पनीर घालूया. पनीर आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर आपलं गोल्डन फ्राय झालेलं आहे. तरी इथं मी कढईत एक पळी तेल घेतलेलं आहे आणि आता मी 2 चमचे इथं तूप घालते. छोटे 2-3 चमचे तूप घालून घेतले. आता तेल हे गरम होऊन देऊया आपण आणि तूप पण थोडं गरम होऊन देऊया. आता हे तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यात खडे मसाले घालूया. इथं मी मोठी 2 विलायची घेतल्यात, छोट्या 2-3 विलायची घेतल्यात, एक स्टार घेतले, एक दालचिनी घेतली आणि 2-3 तेजपत्ता. आता खडा मसाला पण थोडा हलवूया 2 मिनटं, जळून द्यायचं नाही आपल्याला. आता याच्यात मी कांदा घालते. आता मी 2 मोठे कांदे एकदम बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. आता तो कांदा याच्यात घातला, थोडा परतून घेऊया आपण. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन करून घेऊया. कांदा चिरताना एकदम बारीक चिरायचा. आता आपला कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होत आलाय. आता मी ह्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट घालते. मी इथं एक मोठा लसूण घेतला होता आणि छोटा अद्रकचा तुकडा घेतला होता. ते दोन्ही मी खलबत्त्यात चांगलं बारीक करून क्रश करून घेतलेलं आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट आपण थोडा वेळ हलवली, एकसारखं केलंय. आता मी इथं 2 टमॅटो क्रश करून घेतलेले आहेत. आता ते याच्यात ओतूया. टॅमॅटो एकदम पिकलेले घ्यायचे, असे लाल झालेले, म्हणजे लगेचच भाजीत विरघळतात आणि व्यवस्थित क्रश होतात. कडक टॅमॅटो असले की क्रश होत नाहीत.
जोपर्यंत हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपण बाजूला दह्याचं मिश्रण ह्याच्यात मिक्स करायसाठी तयार करून घेऊया.
इथं मी एका बाउलमध्ये छोट्या दही घेतले, त्याच्यात आता मिर्च पावडर टाकली, 2 चमचे मिर्च पावडर घेतली, हळद घेतली इथं मी अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा आणि हे दोन्ही आता छान मिक्स करायचं.
आणि लक्षात घ्या, दही अजिबात सुद्धा आंबट असू नये.
आता क्रश केलेलं टॅमॅटो टाकून झालेलं आहे, ते आपण चांगलं शिजवून घेतलं नंतर आता याच्यात मीठ घातलंय मी, मीठ घालून थोडं शिजवून देऊया आपण. आता हे चांगलं परतून झालेलं आहे, सगळं शिजलेलं आहे, कांदा टॅमॅटो वगैरे. आता इथं दह्याचं मिश्रण केलंय ना, हे मिश्रण मी ह्याच्यात घालून घेते. हे छान सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ शिजून द्यायचं हे. आता मी ह्या मिश्रणाचं वाटीत होतं त्यात मी थोडं पाणी घातले, ते पाणी ह्याच्यात घालून घेते. आता 2 मिनटं हे सगळं मिश्रण व्यवस्थित चांगलं शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया कसुरी मेथी. कसुरी मेथी घातली मी आणि इथं गरम मसाला 1 चमचा घातला. तर आपण हे आता व्यवस्थित छान ढवळून घेऊया, म्हणजे सगळं मिक्स होईल. आणि 2 मिनटं असं ठेवायचं. सगळं मसाला एकत्र व्यवस्थित झालाय चांगला. 2 मिनटं शिजून द्यायचं. आता सगळा मसाला व्यवस्थित छान झालेला आहे भाजून आपला. आता आपण याच्यात आहे ना सगळं व्यवस्थित छान शिजलेलं आहे. आता आपण याच्यात आहे ना पाणी घालून घेऊया. पाणी आपल्याला जास्त पण ओतायचं नाहीये, भाजी कशी अशी लपतपी व्हायला पाहिजे पनीरचा मसाला. आणि आता याच्यात मी लगेच पनीर घालून घेते. आणि आता ह्याला 6-7 मिनटं चांगली उकळून द्यायचं आहे आपल्याला. तर आता मैत्रिणींनो पनीर मसाल्याची भाजी झालेली आहे, याच्यावर मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातली, आता मी हिरव्या मिरच्या घालते.
तर बघा, तयार आहे हॉटेल व रेस्टॉरंटसारखी paneer masala bhaji. तर मैत्रिणींनो, तुम्ही रेसिपी पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरून जाता, तर मला मोटिवेशनसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.